ओम श्री गणेशाय नमः. मंगलाचरणं. स जयति सिन्दूरवदनो देवयत्पादपङ्कजस्मरणं वासर्मणिरेव तमसां राशिनाशयते विघ्नां. या कुन्दितुषारधवला या शुभ्रवस्त्रावृता या विनवमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिभिर्दैवेहा सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती न्याशेषजाड्यापहा. ओम मुखं करोति वाचालं पंगुलंगयते गिरिम यत्कृपातमहं वंदे परमानन्दमाधवं. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती चैव ततो जयमुदीरयेत. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णवंदे जगद्गुरुं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुदेव परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम भक्तजन हो, मी आपल्या सर्वांसमोर आज छत्तीसावा अध्याय सादर करत आहे. हा नवनाथ ग्रंथ फार सुंदर आणि कथा फार ऐकण्यासारख्या आहेत आणि ह्या कथा खऱ्या घडलेल्या आहेत त्या युगामध्ये. आणि ही कथा ऐकल्यानंतर आपणा सर्वांस कोणतीही बाधा होऊ शकत नाही आणि सर्व बाधेपासून आपण मुक्त राहाल, आनंदी राहाल. आपल्याला धनवैभव सुखशांतीचा लाभ होईल. तरी सर्वांनी आम्हाला सबस्क्राईब करा ही विनंती. ओम श्री गणेशाय नमः. जय जयाजी भक्त तारका मम पूर्वजा ज्ञानार्का नरहरे नामे पुण्यश्लोका पुढे ग्रंथ बोलवी. मागील अध्यायी कथन रेवनाथा ते अत्रिनंदन वरद चित्ते प्रसन्न होऊन सनात चित्ते केलासे केला तरी प्रतापवंत परे सरस्वती विप्राचा अभिप्राय हेत चित्ती धरुणी कैलासात रेवनाथ गेलासे. आ तरी आता पुढे श्रोती परिसावे आवाहना ग्रंथार्थी रेवनाथ कैलासाप्रती कैलासद्वारी प्रकटला. दिशे जैसा भास्कर की उदय पावला रोहिणीवर की सहस्र चपलांचा एक भार अंगकांती मिरवतसे. ऐसा महाराज तेज हा पुंज ग्रामद्वारे ता भोज. तव शिवगण विजय ध्वज रक्षणास्ते द्वारात. आ त्यांनी पाहुणी योग मूर्ती हटकोनी उभा केला क्षिती. म्हणती तुम्ही कोणती नूतन गणती जाता कोठे महाराजा. आय रोमणे रेवनाथ नामाशे या देहाते विजय करणे भवभेदाते. आम्हा जाणे आहे की एरो म्हणती कवन कारे आम्हा लागी शीघ्र सांगावे. नाथ म्हणे विप्रतनय सत्य चोरीला शिवाने. तरी तयाशी शिक्षा करुण घेऊन जाईन विप्रनंदन. ऐसे ऐकता शिवगण परमचित्ती क्षोभले. आ म्हणती बाबा बोलशी वचन या तामाशाले समजोन. तुमचा गुरु गंधर्व जाण आम्हा लागे वाटतो. परी गंधर्वाचा संस्कार पाहो आला वाक्य प्रहार. तरी तो तेथेच करावा दर फेर माघारा येथोनी. आयसे बोलती शिवगण त्याशी परम कोप चढला त्याचे मानसी. म्हणे गुरु गंधर्व वंशी तरी तुम्हा दावितो. अरे तुम्ही गंधर्वा समान फेरो नका रानो रान. ऐसे म्हणून करे भक्ती बंधन भस्मची मुठी कवळिली. स्पर्श अस्त्र जपोने होटी फेकिता झाला भस्मची मुठी. तेने द्वारपाळ महिपाठी खेळोनिया राहिली. आ एक सहस्र तीन शत गणमही ते केले व्यक्त. उचलू जाता स्वपदाते महिपदाते सोडिना. आपदमही पासुनी कदान सुटती म्हणून हस्त धरुणी काढू जाती. तेने मही ते व्यक्त होती उभय हस्त गणांचे. आयसे एक सहस्र तीन शत ओनवे केले मही व्यक्त. मग सर्वा लागी बोले नाथ कोण गंधर्व सांगारे. आयसे विपरीत करणी प्रविष्ट होता त्या शिवगणी. हा वृत्तांत सकळ शिवभुवनी शिवा लागी समजला. कैलासवाणी शिवाचे गण त्यांनी विपर्यास पाहुण परम भयभीत चित्ती होऊन शिवा लागी दर्शविती. आ उभे राहून शिवा निकट म्हणती महाराज निळकंठ एक मानव सुभट ग्रामद्वारी पातला आहे. आतेने एक सहस्र तीन शत द्वारगण केले मही व्यक्त करचरण दोन्ही उनवे समस्त आरंभळती महाराजा. आयुष्य ऐकुनी शिवे मात कल्पांत भैरवाज्ञापित म्हणे कोणाला येथ शिक्षा त्या ते करारे. आयशे ऐकता शिववचन अष्टई भैरव प्रळयाग्न सवे घेऊनी शतकोटी गण ग्रामद्वारी पातली. तव ते एक सहस्र तीन शत भैरवी पाहिले मही व्यक्त मग परम कोपोनी पिनाका हात शरभया योजते ते. ते नाते चपळपणे पाहुण पुन्हा शस्त्रास्त्रांचे संधान तीव्र कल्पने शतकोटी गण तयाशी ते ते खिळेले. अष्टभैरव प्रताप दर्प कदान गणती अस्त्र प्रताप ननत्कारुणी शरचाप तीव्र अस्त्रे योजती. एक योजती वातास्त्र प्रबळ एक योजती प्रळयानळ एकी नागास्त्र परमविशाळ विषधारा योजले. एकी धूम्रास्त्र योजले कठीण एकी वासव शक्ती केली निर्माण एकी ब्रह्मास्त्र शापवचन शापादपी योजले ते. आ एके वज्रास्त्र योजले सबळ ते सकळास्त्रासे अतुळ वीरभैरव तो साधनी चपळ विभक्तास्त्र निर्मितसे. ऐसे योजने सायक मुष्टी शर सोडले सोडते झाले जेठी मग अष्टास्त्रा ते प्रताप कोटी अंबरा ते मिरवले. आते पाहून या रेवणनाथे भस्मची बोटी कवळून हाते एकदाचे उत्तीर्णाष्ट अस्त्राते मुख्य करोनी जपिन्नला. वातास्त्रावरी पर्वतास्त्र आग्न्यास्त्रावरी जलदास्त्र नागास्त्रावरी खगेशास्त्र या परी तो जल्पतशी. धूम्रास्त्रावरी आदित्य नामी वासव शक्तीने काळिका निर्मीन शापा कदापि ब्रह्मास्त्र हानी स्तवनास्त्र त्याओपी वज्रास्ते शक्रास जपोन विभक्तास्त्र केले निर्माण. आ मोहनाष्टास्त्रांचे निवारण एकाचे वचने केले ते. आसो अष्टास्त्रे अष्टास्त्रे जाऊन नायशी केली अंबरात. आ परिती अष्टास्त्रे उकलोन भैरवावरी पडेली. तेने अष्टभैरव झाले जर्जर. शिवा लागी सांगती हेर हे महाराजा उमावर. हे महाराजा उमावर भैरव क्षीण झाले तीन. ते ऐकोनी शिवचित्ती सिद्ध गोसुत केला निगुती. अवानो रोहिणी पती त्रिशूळ हाती मिरवला. चक्र खडग शरसायक अंकुश आणि डमरू देख. शंख नरकपाळ हस्ती एक नंदी वागदोर मिरवतसे. ऐशे परिभूषण कामांतक तो शस्त्र संजोण परमसंतापे उभा राहोण बहुत्वरे धावला. आ ते पाहुनी रेवणनाथ चित्ती म्हणे युद्ध कासया बहुत. एकाच्या श्रे प्रतापवंत शिवा लागे करावे. जल्पुणे अस्त्रवाताकर्षण फुंकून देत भस्म जल्पुण. ते प्रविष्ट होता तीव्रपण शिवश्वास आकर्षिला. तेने करुणी उमा स्वामी विकळ झाला नंदी वरोनी. धीर न धरवे मही लागोनी उलथून या पडिला. आ परम झाला गात्री विकळ. आ शस्त्रे मुठींची सुटली सकळ. मुखी रुधिर लोटले तुंबळ. सरिता पाठी मिरवली. अष्टभैरव अष्टशस्त्रे करुण ते पडले जर्जर होऊन. तीव्र प्रहारे मूर्छा येऊन महिवरती मिरवती. सकळ पडले शुद्धी रहित अष्टास्त्रे ती झाली गुप्त. परी गंधर्वा सकळ वृत्तांत युद्ध पाहता समजला. मग ते परमता तडी करुण विष्णूशी जाणविती खूण. परमावस्थेशी ऐकून कमलापती धाविन्नला.
आ मनोवेगा ते मागे टाकून शीघ्र पातला रमा रमण. नाता सन्मुख निकट येऊन हृदय प्रीतीने कवळीतसे. हृदय कवळून योग मूर्ती म्हणे महाराजा तपहा पाती कवन कारणे विक्षेप चित्ती कोपानळ पेटला. एरे म्हणे पंकजाक्ष मी सरस्वती प्राच्या गृही प्रत्यक्ष असता शिवी धाडुनी यक्ष आपुत्र त्याचा मारिला. तरी त्याभिप्राये करुण आता घेईन शिवाचा प्राण. उपरी संजीवनी अस्त्रे करुण बाळ उठवीन तयाचे. ना तरी रक्षणे असेल प्राण आ तरी सप्तबाळे ध्यानोण. ऐसे नाथ बोले वचन विष्णू त्या ते बोलतसे. आ म्हणे महाराजा बाळे सप्त आहेत मजपाशी जीवदशा व्यक्त. तरी सप्तही जीव तुम्हा ते हस्तगत करीतो मी. आ जीवदशा तुम्हा करिता अर्पण. पुढे देह तुम्ही करा निर्माण. ऐसे नाथे ऐकुणी वचन अवश्य म्हणे तया ते. हा मग वाता प्रेरकास्त्र जपुनी सावध केला शूलपाणी. उपरे विभक्तास्त्र जपुनी गण सोडविले सकळिक. आ स्थिती मंत्र सुखवास सघन अष्टभैरवा लाविले भस्म. ते झाले सुखरूप पूर्ण. आस्त्र पहरा वेगळे मग सकळ सावध होऊन प्रीती नमिते झाले योगपती. आ मग सप्त जीवदशा देवनी हाती बोळविला महाराजा. व्यानास्त्रमुखी जपुण मही उतरला तपोधन. शीघ्र विप्राशी येऊन सरस्वती विप्रा सांगतशी म्हणे बारे पुत्र कलेवर कुटी मेना समान समग्र. ऐशा ऐकता सरस्वती विप्र उखळी पुत्र वाहिला. कुठून गेला मेना समान मग समग्र भाग दिला आणून. मग तयाचे यथा विभाग करून सप्तपुतळे बनविले. सिद्ध पुतळे झाल्यावर संजीवनी प्रयोगी वाघोत्तर जेने सजीव झाले समग्र जीवदिशा प्रगटुनी. प्रगटती अट्टहास्य करुण रुदन करीती सप्तही नंदन. मग सरस्वती कांते शिवपुण म्हणे पाळ करी यांचे. मग द्वादश दिवसा पालखी घालून सप्तपुत्रांचे ठेविले नाम. एक सारंगीनाथ द्वितीया कारण जोगीबा नाम ठेविले. तृतीय बाळक निजानंद दीनानाथ नयननाथ मिरवला चतुर्थ यदोनाथ नामी पंचम समर्थ. आ पष्ट निरंजना नामी मिरवला. सातवा महापुरुष गहिनीनाथ असे सप्तपुरुष जगविख्यात. पुढे द्वादश वर्षे रेवणनाथे अनुग्रहित केले ते. मग त्या सप्तशिष्या कारण सिद्ध केले विद्या उपुण जगी मिरवले सिद्ध म्हणून चौऱ्याऐंशी सिद्धात पै. मग तेथे चिराहुनी योगपती सेवा घेतसे साता हाती. असो रेवणनाथ विटे प्रांती अध्यापपर्यंत नांदतशी. असो ऐसे कथेचे चांगुलपण जो नित्य करी श्रवण पठण. बाळमृतीचा दोष जाऊन पुत्रवान होईल की. बाळे होणे दोषे मरती आतिने सुस्नात होणे कथे प्रती. मग बाळे तेची चेवली न जाती. हे गोरक्ष जाणपान तरे ऐसे दोष निवारण कथा ऐकावे कामिकाने. या उपरी वटसिद्धनाथाचे कथन स्वीकारावे श्रोत्यांनी. आ पूर्वी सरस्वतीचे उद्देशे करुण ब्रह्मवीर्य गृहाते पडले खचोण. सर्पिणे मस्तक अकस्मात येऊन आदळले ते समयी. मौळ दंडे पडले रेत तव ते पाहे अकस्मात. चित्ती म्हणे भक्ष महिते पडला हे सुढाळ. मग ते उचलोने आणन पुटी साठविती झाल्या पुले पोटी. परी साठविल्या रेत शेवटी गर्भवाढी लागला. आराईला परी अस्तिकाशी सम सप्त अस्तिकाशी समजून आले अंतराशी की ब्रह्मवीर्य तक्षकात्मजेशी प्राप्त झाले तपे वेळी. आ झाले परी महासिद्ध उदराईल अवतार प्रसिद्ध जो नवातील नारायण शुद्ध सिद्धनाथ म्हणतील तो. ऐसे जाणोने अस्तिक मुनी पाहता झाला तक्षक नंदिनी समीप तिथे पाचारुणी बोलता झाला महाराजा. आ म्हणे मायो ऐक वचन आतव तो भाग नवे दुर्बळवान तुझ उदरे नारायण अवेरोत्र येतो गे. आपरी हे तू ते सांगावया कारण पुढे आहे दुर्घट विघ्न जन्मे जयराया राजयाने सर्पसत्र मांडलेशे. सकळ ऋषीचा घेऊन मेळ मुख मख कुंडी ठेविला प्रळयानळ. आ सर्प समिधा योजुनी सबळ ऋषी मंत्र आव्हानिती तरी मायो सांगो किती बहु फण्यांचा होईला होती ते अवगमोनी माझे चित्ती तुझ पाशी पातलो. तरी आता गर्भ भरणी स्वदेहाते बैशे आच्छादुनी एरे म्हणे कवणा स्थानी राहू लपोनी महाराजा. ऐसे बोलता वागुत्तर आ तो समीप देखता वट तरुवर तोही जुनाट काष्ट पोखर महीवरती मिरवतशी. ते पाहुणे आस्तिक मुनी म्हणे मायो तक्षक नंदिनी या वट पोखरात संचरोनी प्राणा पुला रक्षिपै. मग तक्षकात्मज बाळा आयगती झाले वट स्थळा काष्ट पोखरी तपोवेल्लाळा गरोदर्पण भोगितशी. परी आस्तिके अचळ वज्र प्रयोगी शिंचिला तरो अंबुभागी अचळ करुणे तरो वेगी हस्तिनापुरी चालिला. आ जाऊने मुख मंडपात भेटुने सकळ ऋषी ते गुप्त तक्षक सुतेचा सकळ वृत्तांत निवेदिला तयाशी. म्हणे ब्रह्मवीर्य सानाथवंत ते उदरी आहे नेमस्त, तरी वटसिद्ध नागनाथ प्रकट होईल महाराजा. ऐसे सांगतसे वर्तमान जो नवातील विरोत्र नारायण सर्पसत्री आपण योजू नये तयाशी पै. ऐसे साकल्य वर्तमान ऐकोनी ऋषी तुकविती मान. आपले हृदय शोध करून अवश्य म्हणती तया ते. आ मग तक्षकात्मजा नाम पद्मिनी मंत्रप्रयोगी देती सोडुनी. एरीकडे उर्गी गर्भिणी नवमासा ते पुरलीशे. आ तिकडे सर्पसत्र झाले समाप्त. इकडे दिवस भरले नेमस्त. मग प्रकृती अंड होणे उदित प्रसूत झाली पद्मिनी. असो वटवृक्ष पोखरात अंड राहिले दिवस बहुत. अविरोत्र नारायण त्यात ईश्वर सत्ते संचरला. दिवसे दिवस अंडा.